वाहनाचा धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटात झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर श्रीरामपुरात दंगल उसळली. या दंगलीत सोळा फळ व्यावसायिक तसेच दहा किराणा दुकानांसह विविध ठिकाणी जाळपोळ करण्यात आली. या प्रकरणी दोन्ही गटाच्या चव्वेचाळीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूरमध्ये किरकोळ कारणातून दंगल उसळली होती. या दंगल प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात त्रेचाळीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस प्रकाश चित्ते, माजी शहराध्यक्ष मारुती बिंगले, संजय यादव, युवा सेनेचे तालुकाध्यक्ष अतुल बाबासाहेब वडणे आदींचा यात समावेश आहे. या दंगलीत निरपराध व्यापाऱ्यांचा सुमारे एक कोटी रुपयांचं नुकसान झालंय. या दंगलखोरांपैकी अकरा जणांना अटक करण्यात आली. त्यापैकी दहा जणांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस व्ही देशमुख यांच्यासमोर उभं करण्यात आलं. त्यांना दिनांक तेरा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास भाजपाचे माजी नगराध्यक्ष राम मारुती बिंगले हे शिवाजी चौकातून सय्यद बाबा चौकाकडे मोटरसायकलवरून जात होते, तेव्हा कुरेशी यांच्या बाजूनं आलेल्या एकानं बिंगले यांच्या मुस्कटीत मारली. नंतर कुरेशीसोबतचा जमाव तिथल्या चौकात गोळा झाला. दुसरीकडे बिंगले जवळच असलेल्या नेहरू भाजी मार्केटसमोरील फळ विक्रेत्यांच्या दुकानाकडे मोर्चा वळवत दुकानांची त्यांनी जाळपोळ सुरू केली. दोन्ही बाजूंचा जमाव समोरासमोर येण्याचा प्रयत्न करत असतानाच सहाय्यक पोलीस निरीक्षक अरविंद भोळे, किशोर परदेशी, फौजदार सुधीर पाटील यांच्यासह पोलिसांचा ताफा चौकात दाखल झाला होता. दोन्ही बाजूंचा जमाव पांगवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण जमावानं त्यांच्यावरही दगडफेक केली. यावेळी दंगलखोरांनी पोलिसांची जीप पेटवण्याचा प्रयत्न केला. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रकाश चित्ते, माजी शहराध्यक्ष बिंगले, एमआयएमचा कार्यकर्ता बंटी जहागीरदार, आदिल मखदूम हुसेन शेख यांच्यासह त्रेचाळीस जणांविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक अरविंद भोळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याविरुद्ध भादवी तीनशे सात, तीनशे त्रेपन्न, दोनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, एकशे सतरा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास आदी कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अरविंद भोळे, फौजदार सुधीर पाटील, तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक Kishor Pardeshi, police head constable Yadav Chavan, Ganesh Rathod, Dattatray Gavhane, Prasad Gaikwad, Rajendra Godge हे पोलीस जखमी झालेत. सध्या श्रीरामपूरमध्ये तणावपूर्ण शांतता असून कर्फ्यू लावण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, श्रीरामपूर.